त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर, त्याच्या मायचा हरामखोर. तो कसल्या असली पैदा झाली, तो कसल्या असली पैदा झाली, तो अशी कशी पैदा शिकी, तो असला कसा आहे?
नुसता डीजे वाजून मला कळू द्या, मी बेगंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरील ना मी सोडित नाही. यायचं देवले तर फैस त्याच्या, यायचं देवले तर फैस त्याच्या, यायचं देवले तर फैस त्याच्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही जी स्क्रीन तुम्ही बघत आहात ही स्क्रीन पुन्हा नरेंद्र पुन्हा देवेंद्र या फेसबुक पेज वरची ही सगळी दृश्य आपल्याला बघायला मिळतात. सुसंस्कृत महाराष्ट्रात जरांगेंना आणि त्यांनी केलेल्या मातृशक्तीच्या अवमानाला माफ करणार नाही. डीजेवर बंदी घातली, मुंबई उच्च न्यायालयाने घातलेली बंदी आणि त्याची अंमलबजावणीची जबाबदारी ही पोलिसांवर आहे आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयावर जरांगे घसरतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईवर व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईचा वादग्रस्त उल्लेख केला. परस्त्री माता मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अवमान आहे. हा अपमान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा आहे, स्त्री शक्तीचा आहे, महाराष्ट्रातील तमाम मातृशक्ती लाडक्या बहिणींचा आहे. हॅश मराठा आरक्षण असं या पेजवरती लिहिण्यात आलंय. आणि पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा एक व्हिडिओ आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा म्हणजेच कालचा एक व्हिडिओ या ठिकाणी पोस्ट करण्यात आलाय. जरांगेंनी पुन्हा केला मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान अशी पोस्ट या ठिकाणी टाकण्यात आली आहे. तर मंडळी, हे ते पेज आहे. या पेजवरती पुन्हा नरेंद्र पुन्हा देवेंद्र अशा नावाचं हे पेज आहे. चार लाख त्रेसष्ट हजार फॉलोवर्स आहेत आणि दहा जणांना फॉलो करण्यात आलेलं आहे या पेजवरनं. आता हे पेज अधिकृत फडणवीसांचं आहे की दुसरं कुठलं आहे हे सांगणं निश्चितच कठीण आहे, कारण तेवीस तासांपूर्वी हा व्हिडिओ या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेला आहे आणि याच व्हिडिओच्या अनुषंगाने जरांगे मनोज पाटील जरांगे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अगोदर ती प्रतिक्रिया बघूयात, काय ती प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे.
आणि तुम्ही आडमोठापणा करायला जाताल, मराठी ह्या वेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत. आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं, तुम्हाला जर वाटलंच सत्ता आणि सत्तेपुढे शानपण चलत नसतं, तर तुम्हाला सांगतो, जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार हुकूम फेकणार आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. लागलेत आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आहेत, तिच्याकडे बी बघ जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई दोन लाखात साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातले पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे.
नाटकं करतो काय? काही व्हिडिओ टाकतो आणि काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून? तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकलं रे? नाटकं करतो. म्हणा माझ्या आईला बोलले, तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस, चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटकं? एक शब्द बोललो तो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे, तुला वाटलं होय नेरेटिव्ह पसरीन आणि मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलं लोक दूषित करीन. लोकाला काही देणं घेणं नाही, लोकांनी ओळखीलं आमच्या आईला हाणलं तर तू काही नाही बोलला, तो आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला बाग. तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडं, नाही मोजीत मराठी कोणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही, तरी मी शब्द मागं घेतला. आमच्या आईचं काय रे, ये अंतरवालीत येऊन बघ, चालता येते का आमच्या माया माऊलीला? आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लीलावती नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे? व्हॉट्सअपला टाकतोय, कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. माना माया आईला बोलले आईवाला कोणा शिकितो राय?
तर मंडळी, अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या त्या पोस्टवरती प्रतिक्रिया दिली आहे. ही ती पोस्ट आहे आणि या पोस्टच्या माध्यमातनं पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्यावरती या पेजच्या माध्यमातनं लिहिण्यात आलेलं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.